काय गुड मॉर्निंग मित्रांनो. तर बघा आज आपल्या सबस्क्रायबर ताई आल्यात, तर भाकरी भुजाय चपात्या बनवायला लागल्यात.
चपात्या चपात्या बनव.
चपात्या ना चुलीवर बनवत असेल पण गॅसवर बनवायला लागल्यात.
आता आईने दिला गॅसवर, तर म्हटलं चला करूया.
हा का?
मी चुलीवरच करणार होती, तर ती बोलली ती करत होती, म्हटलं मी बनवते.
हा हा
म्हटलं आता आपण आलोय तर एक दिवस आपण बनवूया.
<laughs> हा.
म्हणजे बनवायला ते बोलले नको.
आणि भाजी काय बनवली?
भाजी सुकट बनवली, सुकट
मला पण आराम भेटला ना थोडा.
हा
वांगा बटाटा
बरं मला पण बनवायचं माहित नाही कशा भाकरी
हा
आमच्या पद्धतीची
हा.
तुमचे त्याचे पद्धत.
सुकट वांगा बटाटा.
सुकट वांगा बटाटा.
हा,
मी तसंच करत होती ना.
हा अच्छा,
आता हे सगळं जेवण आपण घेऊन जायचं शेतावर.
शेतावर. अच्छा, मग तिकडे नाश्ता करायचा का?
तिकडे तिकडे नाश्ता सगळे गेलेत ना अळणीला, आता आपण तिकडे सगळं जेवण तिथे नाश्ता घेऊन जायचं
हा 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 हा. हम्म.
मी कशी ती त्याला माहित ती भाजून आता त्यांनी भाजून सुकट
आणि तिकडे नाश्ता करायचा.
सुकट अगोदर भाजायची, मग कडक होते.
तर मला माहित नाही ना, मी तशीच कर ना.
हा.
आम्ही काय करतो, सुकट आधी भाजतो.
नाही, आम्ही पण भाजतो, आम्ही जास्त खातच नाही,
हा.
हा, आणि मग ती धुवून कांदा टोमॅटो.
हे तिकडे नाही खात. आता मी आईला बोललेलो की गेलीस ना बाजारात की घेऊन ये, आम्हाला काय एवढं माहित नाही ना, मग आम्ही सुकट बोंबील कधीच नाही.
हा,
एकदा आपण कधी का 2 वर्ष झालं त्याला मी घेऊन गेले.
हम्म.
आम्ही कसं पावसाळ्यामध्ये नागोटीला आपली मच्छी, ओली मच्छी मिळत नाही ना बरोबर ताजी, मग आम्ही सुकट वांगा हे बोंबील सगळं भरून
हा हा
घेऊन ठेवा.
ठेवतो
हा.
हा हा.
आणि मग कधी वार असले तर त्याचं बनवायचं पावसामध्ये.
नाही बघा आईला आज किती मदत झाली चपात्या, आई पण खुश.
नारळ पौर्णिमेला
असा कोणच नाही मदत करत र.
हम्म.
माझ्या सुनबाई पण नाही करणार.
मी म्हटलं
<laughs>
मी सांगत माझी आई तशी आई, मी कालच बोलत होतो का बरं कशी काय दारावशी तर सुकालाच्या गाड्या जात, पण आता बरोबर पाहायचा मॅजिक आला, विको आला, गाडी बस येऊन जाल र पाहुणा माझा लांब रस्ता, आई रस्ती कर रस्ती तर ते बसीत येते ना, पण कोणच नाही येई.
हम्म. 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 हा हा
पण एक देवाने नसीब तशी नसीब कसं तिला इशारा दिला, ती आली तर मला पण आनंद वाटला असा.
हा
मला पण बरं वाटलं.
एवढे लांबून कोण नाही यासारखा तरी पण ती आली असा.
हा.
तुम्ही पण या मित्रांनो, तुम्हाला कधी विजिट द्यायचं असेल धीरजच्या गावी सावरा यायचं,
<laughs> तर मी बोलतो व्हिडिओ मध्ये.
हम्म.
आपलं समजून यायचं. माणसं खूप चांगली आहेत, आपण चांगलं तर सगळं जग चांगलं, पहिली गोष्ट म्हणजे.
मी पण विचार करत बसत का माझ माहेर तर जवळच आता.
आणि कोणी कोणाला काही द्यायचं नसतं आणि घ्यायचं नसतं, एक माणुसकी म्हणून आपल्याला यायचं असतं बघायला. आणि मला हा असं आवडतं.
शेवटी जीवनात आहेच का माणूस की चांगली राहिली तर चांगलाच ना.
हा, बाकी देणं घेणं राहिलं बाजूला
आपले खाला किती पण खाला पोटात राहत. पैसा टकारला त्याला पण नाही कोणी पाहणार.
नाही. आणि ते दिलेलं घेतलेलं कधी दाखवायचं नाही.
हा, दाखवायचं नाही.
आणि माझा हा स्वभाव आहे, आम्ही असं नाही दाखवत ना, धीरज दाखवत ना मी
हम्म.
<laughs> मी तर कधीच नाही दाखवत, मी बोलत पण नाही कधी.
दाखवत. हा, त्यामुळे असं तुमचा गैरसमज नको की आम्ही घेऊन काय नेतो आणि फुकटमध्ये घेत असणार, असं काही नाहीये. गैरसमज नको कोणाला.
तर चला मित्रांनो, आपण शेतावर जाऊयात आता. किती आवणी झाली काय ते बघूयात. घरातून निघलो त्या ताई आणि आईंना करू दे जरा भाकरी नाश्ता घेऊन येणार आहेत मग. तर बघा कोंबडे वगैरे कसे थंडीचे इकडे. रेसिपी बोलूस का काय? तर बघा कसा आपली आवणी चालू आहे तिकडे मस्तपैकी. चला मी पण चाललो आता भात खणायला. सॉरी आवणी नाही, भात खणायला जायला लागेल आता. बघूयात कसं भात खणायला लागल्यात. काय रे बेडूक कसं काय निघलं पावसाचं? तर बघा पिवलं रेनकोट घालून आहेत. मला वाटलं लांबून एवढं मोठं बेडूक कसं काय. तर बघा बाबू काय बोलतो, पिवलं दोन्ही का रे. भाऊनी कट बघा कशी मारले, नवीनच हेअरस्टाईल केले. काय रे मासे बिसे भेटत का नाही दोन्ही खेकडं बिकडं? तर चला जरा मला पण जाऊ दे खणून लावायला लागला का नारळ फोडायला लागेल तेव्हा मी लावायला लाव काय रे. खणायला परत तुटला भात मग. तर बघा वहिनी पण आज तयारी करून कशी आहे, लाजली लगेच. दादा इकडे बघाय सांग रे वहिनीला. हा तर बघा मित्रांनो, आता नाश्ता घेऊन आला आई आणि ताई. आई आणि ताई यमक पण भारी झुलला, दोघींची जोडी पण जमली आणि कलर पण सेम आज दोघींनी. आज पिंक पिंक कलर दोघींचा पण आहे. कसा काय मॅचिंग काय माहीत. तर बघा आता नाश्ता घेऊन आला हातामध्ये. हा आणि इकडे नाश्त्याची वाट बघायला लागल्यात. काय रे भूक लागली का नाही तुम्हाला? तर बघा आता नाश्ता घेऊन आला, कलशीत पाणी, कलशी आणि तांब्या. आता नाश्ता करायला तिकडे जायचं ना का, तिथं साफसफाई आहे ना जरा. तर नाश्ता करायला तिथं जायला लागेल खल्यामध्ये. तो आमचा खला आहे तिथं. मग उन्हाळ्यात भात पण आता नाही ना ग, भात आता नाही ना सोडत भात तिथं. अगोदर तिथं आम्ही भात झोडायचो, तर आता भात नाही सोडत तिथं. आता तिथं काय काय लावतात ना भाजीपाला म्हणून. तर आईने आवाज दिला चला भाकरी खाया. कामगारांना किती पगार ठेवलाय काय ना?
200 रुपये रोज.
200 रुपये
200 रुपये रोज, खाऊन पिऊन 200 रुपये रोज.
रोज खाऊन पिऊन नाश्ता. चला.
तर चला मॅडमचा आला इशारा, चला चला मॅडमचा आता पगार देईल तुम्हाला थोड्या वेळात. निघा निघा,
दगडावर बसला असतं ना.
नको इकडनं पाणी नको, तिथंच चला. हा इथं पाणी नसता तर इथं घसरून चिकट वगैरे असेल ना म्हणून, नाही तर पडलं तर एकाचा दोन. नाही रे बाबू, तू खातोस का नाही रे भाकर? तर चला भाकरी खायला चल रे दादा.
तुला नाश्ता नाही भेटणार.
जो काम करेल त्यालाच. व्हिडिओत पण मी बोललो हा बाबू.
तर चला राहू दे ना त्या, परत तुला नीट करायला लागेल. तर चला आई वगैरे चालली नाश्ता स्पॉटवर घेऊन. चला आपण पण जाऊया तिथं. बघा भेंडी झाले, काकडी पण थोडी मोठी झाली आता. सुटला त्याच्यामुळं आंबाडीचा पाना खायला लागला ना रे. बघा आंबट रे. लय बेकार आंबट आहे.
आरंबाट.
तर चला जाऊयात नाश्ता करायला. कोणी हात धुतले नसतील तरी पण चालेल, चला. <laughs> तर बघूयात आता नाश्ता करूयात, काय काय नाश्ता आणलाय तर. इकडं पण भरपूर या वर्षी लावलाय काय काय, भेंडी आंबाडी बिंबाडी काहीतरी लावलाय. तुरी लावल्या इथं, तुरी आहेत दुसऱ्या तुरी आहेत आणि
ती आंबाडी आंबट लागती. करडू ना, ही तिकडं आहे करडू, तुला नियाची होती ना.
चवली आहे.
आळू आणि करडू, आळू आहे ना.
तर बघा आणि इथं वांगे पण लावलेत. वांगे कोणी लावलेत काय माहित, 4-5 2-3 तरी बाजले. वहिनी वांगे लावलेत. अयो तर बघा वांगा किती वांगे झाले तर 3 वांगे झालेत. 3 आणि 3 किती झालेत, 7 झालेत. 7 वांगे झालेत.
आईचा व्हिडिओ काढ वाटतो.
आईने इकडं लावला नाश्ता वाढून द्या लावायला. काय सुकट वांगे आणि बटाटे.
घे तुम्हाला
तेवढा
तेवढा ते थोडा थोडा चालला ना नाश्त्याला काय थोडी थोडी घे.
चला या सगळ्यांनी खायला.
थोडी भाजी कमी बनवली असा मला अंदाज वाटतो.
ना होती भाजी पण थोडीच आणली.
होती तिने कमी घेऊन आली.
माणसापर्यंत कमीच आहे पोरांना. ती ती वेलेवर वाढली ना.
अतुल
ज्याला लागेल तेवढी घेऊन टाका
घे घे
आणि मला एक तरी ठेवा बस, बाकीचा काय पण किती पण खाऊन घ्या.
ये घे ना तुला पण
तुला देव.
दे. तुला घेतली ना, ही घे तुला.
तर बघा आईनी सगळी वाटणी करून दिली, कोणाकोणाला काय काय, कोणी पहिला उचलला. आ
ही धीरजलं इधर तुला घे भाकर याच्यात
तिकडं ताई बसल्या, तिकडं भाऊ हातात चपाती घेऊन ना उभाच आहे आणि इकडं भाऊ बसलाय.
घे.
हे असतं शेतकऱ्यांनी असा शेतात खायला अशी खातात, मजा येते.
मजा येते शेतात खायला. आवनीला या
मी पण
आता
सगळ्यांनी, नाश्ता करायला या सगळ्यांनी,
हा तर यांनी मेहनत नाही एवढा खणलेला नाही, पण मी जास्त खणलेला आहे मित्रांनो.
आता कसा
तर चला मी जरा जास्त खाऊन घेतो 1-2 चपाती.
बिना मेहनत करता.
मी जरा जास्तच खणलाय. किती खणलाय रे मी? 4-5 मूठ मी खणलं वाटतं. हा तुम्हाला दाखवतो नंतर खणताना, अजून तर खणलेलं नाही मित्रांनो मी, जरा आता मी विसरलोय थोडाफार. बाबूनी जरा मोठाच घास घेतला एक ना रे.
धीरजला द्या.
मला राहू दे, मी नंतर घेईन, मला ते काय.
हाय नाही घे, हाय तिकडे खाय.
घे घे
जास्त घे.
जास्ती घे.
तुम्ही खावा जरा जास्तच, मी काय अर्धी चपाती खाली तरी पण.
हा ना, मग आधीच ओरडतो एवढे सांडले म्हणून.
तो नाही जास्ती खाणार तो.
मी असंच बोलतो तुम्हाला.
नाही तो एक बस त्याला एक.
घे.
तुला काय कमी पडलाय का भाऊ?
चपाती पाहिजे होती.
चपाती एक पाहिजे होती. याला एक चपाती पाहिजे होती.
द्या, आहे भरपूर.
चपाती पाहिजे का भाकर?
चपाती गव्हाची आहे ना?
आज फर्स्ट टाइम भाऊ बोलला चपाती, ताई असल्यामुळं, नाही तर भाकरच बोलला असता.
भाकरच.
बस तू पण.
तर चला मी पण खाऊन घेतो. ताई बोलतात बस तू पण, बस तू पण, त्याची मुलं, नाही तर मी नंतर खाली असते कदाचित.
घे.
या इथं कोणी लावलाय परत तेरा का काय? या
मी लावेल आलू.
आलू ना. नाश्ता करून झाला आता फायनली.
आता आवणी करायला सुरुवात करायची आहे.
आता आवनी खन्नी करायची, नंतर आवनी. तर आता आई ट्रॅक्टर कधी काय येईल? ट्रॅक्टर येईल का आज?
आता चांगला आहे पण तो काय अन्नाचा काय ते
आता बघूयात ट्रॅक्टर येतो की नाही. तर
ठेव ठेव, चांगला आहे तो. तो पाणी आला त्याची करता मी गेलो धुवायला.
अरे राहू दे टॉवेल, तो धुवायचा आहे ना, चिखल लागलाय त्याला,
पाणी आला त्याची करता फार पडलो.
कशाला फेकून देतोस तो?
चांगला आहे तो.
मग
चांगला आहे तो.
पाण्यातून काढतो फक्त.
तो धुवायला गेलो पाण्यात. एक दिवस लावाय आलो तू ना, तर तो पान ऊस आला बरा, तर तो गल्लू त्या घमेला पण सगळा जाग्यावर टाकून गेलो.
तर बघा, तर आमचा सर्वांचं चपात्या खाऊन झाल्या आणि अजून हा चपात्या खातोय. एक चपाती त्याला संपत नाही. ती भाजी संपली. भाजी पाहिजे थोडी?
नको आहे भाजी.
हा,
खा बाबू, खा पटकन.
भाजी आहे, खा नको, खा खा खा. आई एक नाही खाऊ खा.
ती मंगाने.
वरवा दोन त्यांना
आता भाऊनी खाकरी न्यायला लावली, त्याच्याकडून पैसे घ्यायला लागतील. किती देशील रे? 100 रुपये.
हा.
दोन खंड्याची किंमत देतो काय?
हा हा, इकडं आंबाडी त्याचा ना.
चला आता खन्नी करून घेऊयात.
विहीर बघा जायचा किती भरली.
विहीर बघायचं पर्यंत जाऊन येऊयात. तर चला मित्रांनो, विहीर नको आता खन्नी करायची आहे. वहिनी लगेच बोलली नंतर, नाही तर म्हणजे आमच्या वाटणीचा भात नाही. चला आता जाऊया.
टाइमपास होईल ना.
हा नुसता टाइमपास. बघा नवरा बायको बघा कशी लगेच हे करायला लागली, टाइमपास होईल असा.
हा, टाइम नुसता टाइमपास होईल तो. हा.
तर चला जाऊयात आता भात खोदायला, खणायला सॉरी. त्यांची मजा भात पाय कसे बाहेर काढायचे बोलतो. खणायला लागल्या पहिला त्यांना लई घाई कामाचे आहेत जरा. आम्ही जाण्याच्या अगोदर तसा नाही. तर बघा आता सगळे उतरले आवनीला. तू कुठं चाललास? आवनी कराय?
ए तसं करू नको, तसं करू नको बघ.
हा हा बघा मूठ बघा किती मोठा बांधला मित्रांनो.
बघा एवढा मोठा.
हा
सुरुवात आहे, सुरुवात.
मूड बघा किती.
ऊस आहे पण ती
आता पहिला आहे त्याचे मुलं अजून.
मला पण जायला लागेल आता खणायला 2 मिनिटं 4 मिनिटात.
कसा करायचा
ते बघा ना, असा करायचा.
<laughs> कसं आहे काय कसं. हा, आम्हाला लांब या लाग ना, काही मग तिकडं व्हायला लागतं.
ते असं चांगला ठोकून घ्यायचा,
टोकून घ्यायचा नंतर.
धुवायचा, त्याची माती निघली पाहिजे.
हा
मग लांब न्यायचा असला ना तर वजन नाही लागत. तर बघा मित्रांनो,
तर चला मित्रांनो, मी पण आता जरा भात खन्नी करायला चाललो. आता बघा माझा स्पीड किती, मी किती फास्ट भात खणतो ते. मी म्हणजे लय फास्ट भात खणतो ना ग.
एकदम फास्ट, सुपर फास्ट.
तो ना यो धीरज
मी लय लय काम करतो अगोदर किती कमी काम
तर मित्रांनो भाऊ शहरात असतो तरी त्याला खणाची सवय आहे लहानपणापासून.
कसा पाहिजे पोरायला पण ऐकायचा. लावायला लावायचं पण सगळ्यांनी लावायला.
तर बघा आता मी भात कसा खणतो.
सवय नाही त्याला, पण तरी पण आम्हाला ऐकायचा नाही भाऊ.
आपल्या लँग्वेज मध्ये बोलू शकतो तू, काय नाही,
बघा
हा,
आदिवासी लँग्वेज मध्ये बोलू शकतो, असं काय नाही.
असं नाही, मराठीत बोलायला पाहिजे.
ताई पण लागले तिकडे खणायला, त्यांना पण सवय नाही तरी पण लागली खणायला.
पंचायत
गोष्ट खरोखर आहे, खरी बोलले.
सचिनला राग आहे का नाही रे?
मला आहे ना राग ही पण काय
नाही आता नाही राग तरी पण बोलतो.
पण सचिनच्या चेहऱ्यावर राग दिसत तरी सचिन रागिष्ट नाहीये. काय मला माहिती नाही, त्याच्या आईला माहिती आता
आईलाच माहित आहे ना.
रागिष्ट आहे की.
आता तर राग नाही, पण त्याची बायको आल्यावर मग काय सांगायचा.
वातावरण बघा कसा आहे, निसर्ग बघा कसा आहे. इकडे हिरवागार झालेला आहे. इकडे या आपल्या पऱ्यावर, पऱ्हा आम्ही बोलतो त्याला, पाणी बघा कसं जातंय, बघा छान जातंय पाणी. तर मित्रांनो तुम्हाला आवडेल तर इकडे फिरायला या.
मित्रांनो एक मूठ माझा झाला.
बघा मित्रांनो भाऊचा एक मूठ झाला, आता कसा बांधतो तो बघा.
हा बांधला मी आता. जो जरा उतरला होता इकडे बाता ऐकायला आला होता.
बांधून झाला मूठ.
तर बघा आता ताई झऱ्याचा आनंद लुटतात, आनंद घेतात. थंडगार पाणी आहे बघा.
थंडगार पाणी मस्त मस्त या. छान.
तुम्हाला पाणी नाही ना तिकडं?
हा,
पाऊस नाही बरोबर, पाणी नाही तिकडं भेटत का?
आणि भाऊ तिकडं हे करायला लागले, ताई इथं पाण्याची मजा घ्यायला लागले.
काम करून झाले ना,
काय का आता सुट्टी का?
हा सुट्टी करू का?
आता सुट्टी झाली, चला जाऊयात. आणि मला इथे दगड लागला.
आज पाहुणी समजून आले ना ती, तर बरं आज लवकरच सुट्टी घेऊ.
आज पहिला फर्स्ट दिवस आहे ना आमचा खन्नीचा, त्याची मुलं आता आम्ही आज लवकर, म्हणजे ज्या पहिला दिवस असला ना की लवकर सुट्टी करतो ना ग.
हा
बघा तर चला मी पण थोडा भात खणून लागला. मी माझं फक्त 2च मूड झालं आणि आई बोलली चला सुट्टी करूयात. तर चला सुट्टी. आणि भाऊ तिकडे काम करायला लागलाय, ताई इकडे पाण्यामध्ये खेळायला लागल्यात.
खेळायला लागलं.
<laughs> आणि आता मूठ एका जागेवर म्हणजे खणून झाली नाही की मूठ वगैरे नीट करून ठेवायचे, नाहीतर मग कसा पाऊस आला ना की मग ते पाण्यासोबत वाहत जातात, त्याची मुलं असे एका ठिकाणी जमा करून ठेवायचे.
पाण्याने वाहून येतात.
तर बघा आता जमा करून ठेवायला लागले मूठ. आता आई पाय धुवायला लागले, सगळे पाय धुवायला लागले आणि आता आम्ही निघू मग ना का.
जोया आमची छत्री ना माखा दिया.
आणि भाऊची हिंदी बघा कशी माखा दिया.
<laughs> रेनकोट आम्हाला, आम्ही जिथे कामावर जातो तिथून आम्हाला हे रेनकोट दिलेले आहेत.
म्हणजे आमच्या इथे कामाला येतो तर आम्ही त्यांना रेनकोट दिलेत ना रे.
हा.
बघा. <laughs> तर चला आता हे बघा लेकाशी कसे पाय धुवायला लागले. बाबू पलतो तरी पण पकडून पकडून बघा म्हशी सारखा धुवायला लागलाय त्याला. आता झाली आई वगैरे चालले पुढे. आणि बघा रेनकोट मी माझा घेतला, स्वतःचा स्वतःनी काम करायचा शेतावर आला की. तर चला आता जाऊयात घरी. बाकीची पब्लिक आहे मागून येते, बाकीची पब्लिक पुढे. <clears throat> तर चला जाऊयात आता घरी. आणि इथं बाबू लागलाय खेळायला, आता शेतावरून आला आणि पाणी बोलतं इथून, म्हणून इथं झरा असा दगडातून पाणी निघतो त्याची मुलं. हॅलो बघा आता झाले रेनकोट वगैरे काढले, आता घरी पोहोचलो आम्ही. आणि इकडे बघा तुळस किती भारी तुळस मित्रांनो घराशी पाहिजे. हे बांधून का ठेवले, कुत्रे वगैरे असतात ना, बकरे बकरे येतात आणि खातात ना पाला, म्हणून त्याच्या मुलं असं बांधून ठेवलाय बघा.
बकरा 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 खातात ना.
आणि भाऊ इकडे काय बघायला लागलाय. आणि कोंबडी बघा कशी, कोंबडीचे पिल्लू पण मस्त करायला लागले.
काय नाही ना, सीताफळाला फुलं आलं तर बाजरी पण आहे.
आणि सीताफळीला फुले आलेत बघा मस्त. आणि इकडे आंबे आहेत का रे, कधी लावायचे आहेत?
आता थोडा पाणी कमी झाला का
तर बघा नारळ पण आहेत ना, नारळ आहेत, लिंबू आहेत.
मारेला आहे.
लो ताई बसल्या, तर या बाय बाय करूया आता व्हिडिओला.
चला बाय.
तर बघा मित्रांनो आता आम्ही खन्नी करून आलो आणि नाश्ता पण केला तिकडे. तर बघा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा,
हां
कमेंट करा
कमेंट्स करा, चांगले चांगले कमेंट्स करा.
हां हां चला तुम्हाला जसे
चांगले चांगले.
धन्यवाद.
आवडले तसे, वाईट जास्त करू नका.
बाय.
तुम्हाला बघा मित्रांनो आम्ही काय वाईट दाखवत नाही, त्याच्यामुळं वाईट तुम्ही काय कमेंट कराल हे आम्हाला अशी अपेक्षा नाही. जास्त करून आपले चांगले विचार पण पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला वाटेल तसे कमेंट करू शकता मित्रांनो. आम्ही काय बोलू शकत नाही तुम्हाला की कसे पण करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
आता कोणी वाईट कमेंट केलं तर त्याच्याकडे बघायचं नाही.
Bye bye.